Aai News आणि entertainment YouTube चॅनलचा सहावा वर्धापन दिन रायगड जिल्हा परिषद शाळा तरणखोप येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे, पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर अशोकजी म्हात्रे, स्थानिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्योती पाटील, प्रभारी मुख्याध्यापिका सुनीता मोरे, उपशिक्षिका सुरेखा केत, अंगणवाडी सेविका शुभांगी ताई, आई न्यूजचे मुख्य संपादक अक्षय पाटील, संपादक स्वाती पाटील, आदित्य पाटील, अजिंक्य पाटील, मन शिवकर, ध्रुव पाटील, पहिली ते सातवी पर्यंतचे प्रभुसमान विद्यार्थी आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
उपलब्ध नाहीये, पुढेही मिळणार नाहीये.
या कार्यक्रमामध्ये गणपती बाप्पा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. रायगड जिल्हा परिषद शाळा तरणखोपच्या गीतमंचाने ईशस्तवन, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत सुंदररित्या सादर केले.
अक्षय पाटील त्यानंतर सरांचा आशीर्वाद, तालुका अध्यक्ष, या चॅनलचा अध्यक्ष, परत माझा गणपतीचा स्वतः काम, स्वतः मी गणपतीचं काम करतो.
Aai News आणि entertainment YouTube चॅनलचा आजपर्यंतचा सहा वर्षाचा प्रवास मुख्य संपादक अक्षयजी पाटील यांनी प्रास्ताविकातून सांगितला.
म्हणजे फुल गावपीस, म्हणजे देवानी तो बोलतो चार सहा सतरा अठरा मुलांना तसा त्यांनी फुल आशीर्वाद दिला.
हा प्रवास शून्यातून विश्व निर्माण करण्यासारखा आहे.
तर अशा पद्धतीने सर माझा प्रवास आहे. तर तुम्ही मला आलाय, कारण तुम्ही मला अपेक्षा होती की सर येतील, बाकी कोण येतील नाही, मला आला मॅडम अपेक्षा होती.
आर्थिक बाजू कमकुवत असताना सहा वर्ष पूर्ण केले आणि सातव्या वर्षामध्ये पदार्पण देखील चॅनलने केलेल आहे.
मगाशी बोललो सर कार्यक्रम चालू केला तरी चालेल, कारण सरांचा माझा विश्वास आहे.
कोरोना कालावधीमध्ये चॅनलच खूप मोठं योगदान राहील.
सरांनी विश्वास दाखवला माझ्या, सर म्हणाले सर इथे धन्यवाद.
आई मेजवानी, सेलिब्रिटी मंच, I P L fourth empire, biography, राज्यस्तरीय रांगोली स्पर्धा आणि ग्रामीण भागातील महिलांना सशक्त बनवण्यासाठी व समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा असे विविध कार्यक्रम या आजपर्यंतच्या सहा वर्षांच्या प्रवासामध्ये करण्यात आले.
हा प्रास्ताविक होता कार्यक्रमाचा. तर नंतर मुलांना आता इकडे बघा, आपण पाहुण्यांचं स्वागत होतोय, कारण अतिथी देवो भव ही आपल्या महाराष्ट्राची हिंदुस्थानची परंपरा आहे आणि या परंपरेअंतर्गत मान्यवरांचं स्वागत होणं गरजेचं आहे. तर मी विनंती करतोय आमच्या प्राध्यापक स्वाती मॅडम यांना की मुलांनो कशी वाटली व्हिडिओ? आता तुम्हाला जास्त काही सांगितलं नाही तर मला माहिती नाही, मी पण वाटतो की म्हातारपणी कोणी त्यांना बोलत नाही, कारण एका कोपऱ्यात त्यांचं आयुष्य जातं.
पुढे देखील चांगले चांगले उपक्रम या चॅनेलच्या माध्यमातून होतील असा शब्द आपल्या प्रास्ताविकातून मुख्य संपादक अक्षय जी पाटील यांनी दिला.
यांना मी खरं तर अंगुली होते, कारण त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला लाभतो. हा खूप मोठा प्रयोग एक्सपेरिमेंट झाला. अंधश्रद्धेची.
Aai News entertainment YouTube चॅनलच्या वर्धापन दिन कार्यक्रमानिमित्त पहिली ते सातवी पर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आले. प्रभारी मुख्याध्यापिका सुनीता मोरे, पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर अशोकजी म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन पत्रकार उत्कर्ष समिती पेण तालुका अध्यक्ष अक्षयजी पाटील व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन I news संपादक स्वाती पाटील यांनी केले.
पेण पोलीस स्टेशनचे निरीक्षक बागुल साहेब, वडखळ पोलीस स्टेशनचे निरीक्षक पांढरे साहेब, दादर सागरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक ब्राह्मणे साहेब यांनी चॅनलच्या पुढील प्रवासाला शुभेच्छा दिल्या. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.